साईमय सकाळ भावांनो. आता आजचा आहे दिवस दुसरा आणि आता फ्रेश झाले, उठलोय, आता चाय पितो आणि निघतो. तुम्हाला जरा उजेड आल्यावर भेटतो. चला, साईराम.
दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साईं का दीवाना.
साईमय सकाळ.
साईमय सकाळ भावांनो. तर आता आम्ही सकाळी डीजे सोबत होतो, पालखी पण होती सोबत. तर आता आम्ही चाय प्यायला थांबलेलो, पालखी गेले पुढं, खूप पुढं गेले. आता आम्ही लास्टला राहिलो. तर आता तुम्हाला नाश्त्याच्या टप्प्यावर भेटू डायरेक्ट. चला ओम साईराम.
ओम साईराम.
साईमय सकाळ भावांनो. आता आम्हाला एक मंदिर भेटलेलं आहे वैष्णोदेवीचं.
वैष्णोदेवी मंदिर.
आता आतमध्ये एक गुफा आहे.
आता गुफा आहे.
साईमय सकाळ भावांनो. आता आम्ही मंदिरातून मस्त निवांत आराम केला, आता निघालेलो आहे.
निघलो आहे.
नाश्त्याचा टप्पा आता इथून दोन किलोमीटर आहे. तर तुम्हाला डायरेक्ट नाश्त्याच्या टप्प्यावर भेटतो. चला ओम साईराम. साईमय सकाळ भावांनो. आत्ताच आम्ही नाश्त्याच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे. बघू शकता काय नाश्ता बघतो आम्ही. उपाध्यक्ष उपाध्यक्ष काय आहे नाश्त्याला?
आज साईराम. आज नाश्त्याला मिसल पाव स्पेशल.
पाव मिसळ फेमस आहे.
दुपारचा टप्पा आपला दत्त मंदिर.
दत्त मंदिर इथून दहा किलोमीटर, दहा किलोमीटर.
चला साईराम भेट किती. चला साईराम पुढं भेटूया. साईमय सकाळ भावांनो. आताच आम्ही नाश्ता केला. आज मिसळपाव होती नाश्त्याला. आता आमचा दुपारचा हॉल्ट आहे शहापूरला दत्त मंदिरला. चला सगळे आपली मंडळी चालते. इकडं पण आहे लाचची निशाणी आपल्याकडेच आहे. चला साईराम पुढं भेटूया.
साईमय दुपार भावांनो, आता आम्ही वाशिंदमध्ये गावातून चाललोय आणि एक इकडे बोलतोय बॅग घेतो का. हे ओमकार सांग रे, तू नाश्त्यापासून दिले ना त्याला.
हा, आता तो घेणार आहे जेवता परत. फिर रात तक तू ही लेगा ते कायचा लिया तो बघत
चला मग साईराम, पुढं थांबलो तर दाखवतो.
काय म्हणतो?
का झोपला रे यार,
ए अरे
पाय दुखतात हे. झोप मग झोप.
आपलाम चापलाम.
ओंकार झोपला. याचं काय चालू आहे भावा, खोल रे.
रोहित रोहित हे काय?
रोहित प्रेम रोगी. साईमाई दुपार भावांनो, तीन वाजत आले तरी आम्ही अजून दुपारच्या टप्प्यावर पोचलो नाही. हे अण्णा, आता किती किलोमीटर राहिले? दीड किलोमीटर राहिले. टप्प्यावर पोचतो, फ्रेश होतो, जेवून लगेच निघतो. कारण की जास्त वेळ थांबणार नाही. पुढं आम्ही बसू आरामशीर, आराम करू, आराम करू मग निघू. चला साईमय दुपार भावांनो, आता फायनली आम्ही टप्प्यावर पोचलेलो आहे दुपारच्या दत्त मंदिरला. तर फ्रेश होतो, जेवतो, मग तुम्हाला भेटतो मी. तर वाटावाटी चालू आहे जेवणासाठी. पापड्या या गोळा खायला साईराम. साईमाई दुपार, या साईराम गोळा खायला.
या सायराम गोळा खायला.
साईमाई दुपार भावांनो, आताच गोळा खाल्ला, जेवून आराम पण केलता, आता निघालोय.
ठीक आहे.
पुढे एक मंदिर लागेल, तिथं थांबतो आम्ही, जरा आराम करतो. बस कर रे,
खाता का?
खा खा. चला साईराम.
खातो.
मग दुपार भावांनो, आमचा पालखीतला जुना मित्र आम्हाला भेटायला आला आदित्य.
साईराम.
तर आता बाबांसाठी तो शायरी बोलणार आहे.
साई, तेरे चौकट से जुड़ गई है मेरी जीवन की डोर, कस के पकड़ लेना प्रभु, क्योंकि तेरे बच्चे हैं कमजोर. बोलो ओम साईराम.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे। हो साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे।
शॉट झोपला. माहित दुपार भावांनो, आता आम्ही पुढं आलोय. रस्त्यात एक मध्ये मंदिर आहे ना, तर जरा आराम करायला थांबतो आता. चला साईराम. तर पुढं पोचल्या मंदिर दाखवतो तुम्हाला. मग संध्याकाळ भावांनो, आता मस्त आराम केलाय. आता आमचा नाईटचा हॉल्ट आहे दर्गा. दर्ग्याला थांबणार आहे आडगावच्या पुढं. आता चाललोय आम्ही, सगळे पुढे गेलेले आहेत.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे। साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे। चलो
साईमय रात्र भावांनो, सॉरी साईमय संध्याकाळ भावांनो. आता आम्ही आडगावला पोहोचलेलो आहे. आमचा सगळा ग्रुप आहे. आणि इथून दर्गा किती किलोमीटर आहे? मग चाय प्यायला बसू ना जरा. चालेल चल. कॉलेज ओमी सौरभ भाऊ काय रे हे रोहित ते बॅगेत ठेव. भावांनो आता आमचे दोन बंधू आलते भेटायला. धाब्यावर चाय प्यायला आलोय. पोरं येतात ते बसतो तोपर्यंत जाऊन. साईराम चाय प्यायला. ए ओमकार घे रे चाय घे, या लवकर या. रात्र भावांनो आता चहा नाश्ता करून निघालेलो आहे. लास्टची निशाणी आमच्याकडेच आहे. चला साईराम. साईमय रात्र भावांनो, फायनली आम्ही टप्प्यावर पोहोचलेलो आहे दर्ग्याला. बघू शकतो दर्गा पुढे.
भावांनो, या जेवायला.
या जेवायला. हे घ्या नल्ली. पोंगे घेते पोंगे.
साईमय रात्र भावांनो. आता जेवलो आम्ही, चार्जिंगला बसलोय. चार्जिंग झाली का जाऊन झोपतो. हा जर ब्लॉग आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला ते. चला साईराम, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीचा मिरवेल, तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीचा मिरवेल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.